मला बऱ्याच त्याच्यामध्ये गोष्टी आहेत डोळ्यात पाणी सोडताना तुम्ही लोकांना ज्या प्रकारे नाही त्यांनी सांगितलं नाही अशाला भाग नाही त्यांनी सांगितलं होतं पण ते कमी प्रमाण होतंच एवढं पाणी सोडणार याची कल्पना लोकांनाही नव्हती झालेलं अनधिकृत बांधकाम होतं आणि त्या बांधकामांमुळे त्या घरामध्ये शिरलेलं पाणी मी काल जाऊन आलो अत्यंत वाईट परिस्थिती आहे संपूर्ण घरांची आणि मला असं वाटतं की शासनाने या सगळ्या गोष्टींचा नीट विचार करणं गरजेचं आहे कारण त्यांना आता इन्शुरन्स पण नाही आहे कळलं गाड्या सगळ्या वाहून गेल्या त्यांच्या आणि इन्शुरन्सवाले म्हणतात की बाबा काही नैसर्गिक आपत्ती असेल तर आम्ही इन्शुरन्स घेऊ शकत नाही मग इतगार समजा या गोष्टींची पूर्वसूचना न देता जर पाणी सोडलं असेल लोकांचं नुकसान झालं असेल तर मला असं वाटतं की राज्य सरकारने याच्यामध्ये त्यांना मदत करणं आवश्यक आहे आणि गरजेचं आहे असं वाऱ्यावरती सोडून चालणार नाही काय आहे मी खूप वर्ष मी पुण्यामध्ये येऊन सांगतोय की मुंबई बर्बाद व्हायला वेळ लागला पुढं बरबाद व्हायला वेळ नाही लागणार मी गेले अनेक वर्ष सांगते आणि त्याच्यात हे चित्र आहे सगळं त्याचं कारण प्रत्येक वेळेला राज्य सरकारकडनं डेव्हलपमेंट प्लॅन येतो पण टाऊन प्लॅनिंग नावाची काही गोष्टच नसते किती गाड्या येत आहेत किती स्टुडंट्स येत आहेत त्या पार्क कुठे होणार लोक राहणार कुठे लोक बाहेर कसे पड काही बाबा किती काही किती काय आहे टाऊन प्लॅनिंगला एका काही काय म्हणू त्याला काही हजार लोकांसाठी काही लाख लोकांसाठी लाख नाही पण हजार लोकांसाठी तिथे काही ज्या उपाययोजना कराव्या लागतात म्हणजे उदाहरणार्थ तिकडे हॉस्पिटल्स असावं लागतं कॉलेज असावं लागतं शाळा असावी लागते बागा असाव्या लागतात हे सगळ्या गोष्टी या टाउन प्लॅनिंगमध्ये येतात आणि असली कोणतीही गोष्ट मला असं वाटतं आपल्या कोणत्याही शहरांमध्ये राबवली जात नाही दिसली जमीन की वीक एवढा एकच उद्योग फक्त सुरू आहे आणि महानगरपालिकांमधले अधिकारी आणि राज्य सरकारमधले काही लोक आणि मग काही बिल्डर्स या सगळ्या नेक्सस बंद या सगळ्या गोष्टींचा बरबाद होत जाणारी शहर हे थांबत नाहीये आज पुण्यासारखं शहर जर आपण बघितलं तर एक शहर राहिलेलं नाहीये पाच पाच शहरं झाली आहेत त्याची मुंबईमध्ये ज्या वेळेला एक लोखंडवाला कॉम्प्लेक्स झाला त्यावेळेला मला जो वाटतं की वेगळी मुंबई झाली पण पुण्यामध्ये जितक्या कमी काळामध्ये ह्या सगळ्या घटना घडल्या किंवा गोष्टी घडलेल्या आहेत हे अद्भुत आहे विचित्र आहे कुठपर्यंत शहर पसरत आहे आणि ह्याला दुसरं अजून एक कारण आहे हे जे सगळं आता मेस झाला गेले दोन तीन वर्ष केंद्र सरकार राज्यामधल्या महानगरपालिकांच्या निवडणुका घेत नाही इथे नगरसेवक नाही कोणी आमदार आता का काही आता निवडणुका का लागतील त्या वेळेला पण नगरसेवक नसल्यामुळे जबाबदारी घेणार कोण म्हणजे प्रशासनाशी बोलायचं कोणी आणि हा सगळा प्रशासकीय कारभार चालू असताना याची मला असं वाटतं जबाबदारी प्रशासनाची आहे त्यांनी या लोकांना धीर दिला पाहिजे आता तिकडे काहीतरी ते रिडेव्हलपमेंटचा काहीतरी विषय आहे रिडेव्हलपमेंटचा विषय त्यांच्याशी बोला तरी तुम्ही म्हणजे या राज्यामध्ये येणारे बाहेरच्या राज्यांमधनं येणारी जी लोक आहेत त्यांना फुकट घरं देत तुम्ही आणि या राज्यामध्ये राहणारी जी लोक आहेत ते भिका मागत आहेत ह्याला काही सरकार झालं ना म्हणतात का आत्ताच माझ्याकडे एक मुलगा आता काय त्या आयुर्वेदाच्या संदर्भामध्ये आला होता मेडिसिनच्या संदर्भामध्ये ऍडमिशन घ्या बाहेरच्या राज्यामधनं मुलं इथे या राज्यामध्ये आली आणि समजा या राज्यामध्ये आल्यानंतर ती या राज्याची होत आणि इकडची आमची जी मुलं आहेत ते कोट्यामध्ये मागतायत राज्य बनून कोणाचं लक्ष आहे की नाही प्रत्येक जण आपापल्या राज्याचा विचार करतोय महाराष्ट्राचा कोणी विचार करणार आहे की नाही आज जर समजा तुम्ही मुंबईमध्ये झोपडपट्टी पुनर्वसन योजना बघितली बदा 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 लोक येत आहेत आणि आपापली घरं घेऊन जात आहेत बाहेरच्या राज्यातली फुकट आणि स्वतःच्या कष्टाचे पैसे घालून जी लोक जमिनी घेत आहेत किंवा फ्लॅट घेत आहेत वगैरे ते वाऱ्यावर पडलेत जे या राज्याचे मालक आहेत मला असं वाटतं तर मी मुंबईला गेल्यानंतर एक दोन तीन दिवसामध्ये माझी बैठक होईल त्या बैठकीमध्ये काय होईल हे मी तुम्हाला येऊन आल्यानंतर सांगेलच किंवा तिकडे पत्रकारांशी बोलताना